नमो बुद्धाय. बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो किंवा शंका निर्माण होते बऱ्याच जणांच्या मनामध्ये की आंबेडकरांनी जो काही काळ घेतला, धर्म कोणता निवडावा, कोणत्या धर्मात जावं, कोणता धर्म स्वीकारावा, यासाठी जी काही वर्ष घेतली तो काळ खूप मोठा आहे. या मोठ्या काळामध्ये नेमकं काय त्यांनी विचार केला, कोणते निष्कर्ष ठेवले की हे हे निष्कर्षामध्ये जर बसत असेल तोच धर्म आपल्याला स्वीकारायचा. यामध्ये बऱ्याच वेळा मुस्लिम हा एक धर्म किंवा शीख हाही धर्माचा विचार होतो आणि तेही केला जात होता. पण आजही असा प्रश्न विचारला जातो की शीख आणि मुस्लिम धर्म न निवडता बौद्ध धर्मच का निवडला गेला? याचं नेमका प्रश्न बऱ्याचदा विचारण्यात येतो किंवा पडतो की मग असं इतका वेळ घेतल्यानंतरही आंबेडकरांनी शीख आणि मुस्लिम धर्म न स्वीकारता बौद्ध धर्मच का स्वीकारला? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय पिंपळाचं पान. जेव्हा आपण धम्मचक्र परिवर्तनाचा विचार करतो, म्हणजे जेव्हा हिंदू धर्मातून बौद्ध धर्म बाबासाहेबांनी स्वीकारला चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन ला, तर तो जर दिवस पाहिला त्या दिवसाच्या कितीतरी अगोदर म्हणजे काही वर्ष अगोदर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी ज्या धर्मात जन्माला आलो म्हणजे हिंदू धर्मात, त्या धर्मात मी मरणार नाही. म्हणजे तेव्हाच त्यांनी एक संकेत दिला होता की मी धर्म बदलणार आहे. आता धर्म बदलण्याची जी प्रोसेस आहे, यानंतर कोणता धर्म बदलणार, तर त्यांच्या पुढे काही पर्याय होते. प्रत्येक धर्माचा त्यांनी अभ्यास केला, चिकित्सा केली आणि त्यामध्ये काही गोष्टी त्यांना आठवण आल्या, जसं की मुस्लिम धर्म, मुस्लिम धर्मात पैगंबर आहेत, शीख धर्मात. आता या दोन्हीचा जर आपण विचार केला तर कुठेतरी यांचा अर्थ असा होतो की आम्ही देवाचे दूत आहोत, आम्ही देवाचे एक माणसं आहोत, असा एक तो अर्थ होतो आणि ते बाबासाहेबांना मान्य नव्हतं. कारण देवाचा किंवा कोणत्याही ईश्वराचा काहीही रोल नसावा किंवा ईश्वराचा कोणीतरी मध्यस्थी असणारा माणूस नसावा, अशी ठोस भूमिका पाहायला मिळते. त्यामुळं जर आपण बाकीच्या धर्माचा अभ्यास केला तर मधला कोणीतरी असा माणूस आहे की तो म्हणतो मी देवाचा साक्षात्कार आहे किंवा देवाचा पुत्र आहे किंवा देवाचं कोणीतरी आहे. आता हा जर विचार केला तर हिंदू धर्मातही हे पाहायला भेटतं. मग एकंदरीत हा एक मुद्दा बाजूला पडतो. दुसरा एक मुद्दा पुढे येतो तो म्हणजे जो मध्यम मार्ग दिलाय बुद्धांनी. आता पहिल्या मुद्द्यात जर पाहायचं झालं तर बुद्ध सरळ सरळ म्हणतात की मी कोणी ईश्वर नाही आणि मी कोणताही धर्माचा काय म्हणजे कोणी ईश्वर नाही आणि ते ईश्वर जे निरीश्वरवाद आहेत ते स्वतःच मान्य करतात. त्यामुळे भगवंताचा किंवा ईश्वराचा साक्षात्कार बुद्धात नसल्यामुळं काही नियम अटी तिथं लागू होत नाही किंवा एक जे काही असतं की हे करावंच लागेल असं तिथं मान्य होत नाही. तीच गोष्ट सेकंड हाफमध्ये आपल्याला कळते की जो मध्यम मार्ग आहे, जो इतर धर्मात सांगितलंय की हे करावं लागेल, ते करावं लागेल, हे असंच झालेलं आहे, ते तसंच झालेलं आहे. पण बौद्ध धर्म इथं असं सांगतो की मला जे जे ज्ञान झालेलं आहे, प्राप्त झालेलं ज्ञान आहे, ते तुम्हाला लागू पडेल का हे अगोदर तुम्ही ठरवा, तुम्ही त्यावर विचार करा, अभ्यास करा, तुमचे तर्क लावा आणि त्यावर ते स्पष्टीकरण झालं, त्यावर ते पक्क झालं तेव्हाच ते सत्य तुम्ही स्वीकारावा. याची सु संधी कुठंतरी गौतम बुद्ध देताना दिसतात. त्यातला तिसरा भाग अतिशय महत्वाचा तो म्हणजे समानता. आता समानता हे जर पाहिलं तर प्रत्येक म्हणजे हिंदू धर्मात तर समजा वर्ग व्यवस्थाच होती, मुस्लिम धर्मातही अनेक आपल्याला विभाग पाहायला मिळतात. त्यामध्ये बाकीच्या याच्यामध्ये पण म्हणजे येशूचा विचार केला ख्रिश्चन धर्माचा, त्यातही आपल्याला काही प्रकार पाहायला मिळतात. पण बुद्ध असं तत्वज्ञान आहे की तिथं कोणतीही असमानता नाही. म्हणजे विशेष म्हणजे असमानता फक्त स्त्री पुरुष असे नाही तर स्त्रिया स्त्रियामध्ये पण आणि पुरुषा पुरुषामध्ये पण किंवा स्त्री पुरुष अशी कोणतीच असमानता बौद्ध धर्म सांगत नाही. त्यामुळे हे जे तीन मुद्दे जर आपण पाहिले तर या तीन मुद्द्याचा अभ्यास करता आपल्याला लक्षात येईल की हे तीन मुद्दे माणसाला स्वतंत्र बहाल करतात, माणसाला माणूस म्हणून शिकवण देतात, माणसाला माणूस म्हणून स्वीकारतात. आता हे तीन मुद्दे जर आपण सोडले तर बाकीच्या धर्माचा जर विचार केला तर ह्या तीन मुद्द्यांवर कुठंतरी वाद प्रतिवाद होऊ शकतो, चर्चा होऊ शकते. कारण कुठेतरी ह्या तीन मुद्दे बाकीच्या धर्मात हवे तितके किंवा अपेक्षित तितके मोकळे नाहीयेत, स्वतंत्र नाहीयेत आणि त्यामुळेच गौतम बुद्धांनी कुठेतरी बुद्ध स्वीकारले असावेत असंही आपल्याला सांगता येतं. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.